Solapur आतल्या मोहोळ तालुक्यातल्या तरटगाव गाव तरट गावामध्ये शेकडो एकर शेती पाण्याखाली गेली आहे. काही घरात पाणी सुद्धा जाऊन मोठं नुकसान झालेलं आहे. अनेकांची शेती पाण्याखाली आहे. कांदा, डाळिंब, सोयाबीन, तूर पिकं पूर्णपणे पाण्याखाली आहेत. लाखो रुपये खर्चून करून काढणीला आलेलं हे पीक वाहून गेलंय आणि त्यामुळे शेतकरी हवालदिल झालाय. ज्या ठिकाणी शेती पाण्याखाली आहे त्याच ठिकाणावरून शेतकऱ्यांच्या बांधावर जाऊन आढावा घेतला आमचे प्रतिनिधी शेखर पाटील यांनी.
Solapur आतल्या मोहोळ तालुक्यातल्या तरटगाव या ठिकाणी मी सध्या आहे आणि या गावातल्या अनेक शेतीच्या क्षेत्रामध्ये पुराचं पाणी घुसलेलं आहे आणि मी सुद्धा आता आपल्याला पाहायला मिळत असेल एका शेताच्या बांधावरतीच उभा आहे आणि या बाजूला अनेक शेती जी आहे ती पाण्याखाली गेलेली आहे. आपल्याला जर हे नदीपात्र वाटत असेल तर ते चुकीचं आहे, कारण या ठिकाणी आपण हे सगळं पाणी पाहताय त्या संपूर्ण परिसरामध्ये शेती आहे आणि या परिसरापासून नदी अगदी पाचशे ते एक हजार मीटरपर्यंत दूर आहे आणि तरी देखील एवढ्या मोठ्या प्रमाणात पाचशे ते सातशे मीटरपर्यंत पाणी जे आहे ते एवढ्या लेवलला येऊन वाढलेलं आहे आणि त्याच्यामुळं अनेक शेती जी आहे ती या ठिकाणी पाण्याखाली गेलेली आहे. या सगळ्या परिसरामध्ये त्यांची बुडालेली शेती नेमकी काय काय हे विचारणार आहोत. काय पीक त्या ठिकाणी होतं आणि आता पूर्णपणे पाण्याखाली दिसते?
मक्याचं पीक एक एकर आहे, ऊस आहे, जनावरांसाठी वैरण एक एकर आहे, ते पूर्ण पाण्याखाली आठ दिवस झालं. हां, साडेतीन एकर पूर्ण पाण्याखाली आहे.
म्हणजे एकूण किती एकर शेतीत यात काय लावलंय आता, काय काय
सध्या मका आहे एक एकर, मका काढणीला आलेली होती. मक्याचं हातात काही लागत नाही आता आणि ऊस आडवा झालेला आहे.
म्हणजे आता हातात काहीच नाही आता.
दुसरी गोष्ट जनावरांसाठी जी वैरण केली आहे ती वैरणसुद्धा आडवी पडलेली आहे.
सरकारला सरकारकडून जेवढी मदत होईल तेवढी आम्हाला मदत करावी सरकारने. हां, लवकरात लवकर करावी मदत सरकारने आम्हाला.
बियाण्यासाठी कर्ज काढलं होतंस,
कर्ज काढलेलं गिराव
आता ते ते देखील अंगावरती तुझ्या असणार आहे. मग किती त्रास आता हे सगळ्यात नव्हतं.
त्रास लय होतोय आता. हां,
तुझी बंगला आहे म्हणून सांग मला, त्या बंगल्यात.
बंगला बिंगला सगळं पाणी गेले आमच्या.
हे पलीकडे आहे दोन एकर.
हा, काय लावलं
दोन एकरामध्ये दीड एकर कांदा होता आणि एक अर्धा एकर जनावराला वैरण्यासाठी रान केलं होतं आणि पाच सहा मसर आहेत.
केलं होतं?
मग ते सगळं पूर्ण पाण्यामध्ये गेलं, घर पाण्यात, सगळं गाडी पण आतमध्येच आहे. आम्हाला माणसाचा जीव वाचवायचा म्हणून आम्ही बाहेर निघालो सगळेजण परदेशी. मग ते सगळं राहिलेलं सगळं आतमध्येच आहे.
इकडे तोंड करा उन्हाकडे.
नुकसान भरपूर झालेलं आहे.
माझं एकच म्हणणं आहे की सरकारला की सरकारने लवकरात लवकर पंचनामे केले पाहिजे. हे सर्व शेतकरी आता शून्य झालेत. ज्या शेतकऱ्यांनी लाखो रुपये खर्च करून जे पिकं आणली होती ते पिकं पूर्ण आता नाहीसे झालेत. त्यामध्ये मातीसुद्धा राहिली नाही शेतामध्ये, घरंसुद्धा पूर्ण हे झाले.
आणि त्यामध्ये पण.
उसाला फटा देऊन हे कारखानदारी दोन हजारा दीड हजाराचा भाव देऊन हे करतात, म्हणून आपण डाळिंबा वेगळे वळलं. बँकेचं वन टाईम केल्यामुळे सेटलमेंट बँका लोन देत नाहीत. आपण बाहेरनं काढून पैसे जवळजवळ दहा वीस लाखाची बाग आणली, पण आज पूर्ण बाग पाण्यात ही झाली आहे, पाण्यात ही झाले बघण्यासारखी म्हणजे त्याच्याकडे न बघण्यासारखं झाले बेकार.
दोन एकर आहे, ते उडीद आहे.
उडीद, ऊस पाक पाण्यात गेले सगळं, काय राहिलं नाही. पाक लुकसानी झाली सगळे, पाक काहीच राहिलं नाही.
आता दिसत देखील नाही शेती.
आता काय सुद्धा दिसत नाही, पाण्यात आहे सगळं. हं, पाक पाण्यात आहे, पूर्ण पाण्यात आहे पाक.
कुठल्याही नियम अटी, सर्व नियम अटी शिथिल करून शेतकरी राजा बळीराजाला तत्परतेनं पंचनामे न करता सरसकट सगळ्याला मदत करावी एवढी अपेक्षा आहे. माझं घर आहे, पत्र्याचं शेड आहे, त्याच्यावरती दोन पोल पडलेत, दोन पोल पडलेत.
नुकसान किती आता ते
नुकसान आता भरपूर आहे. दोन मुरा आहेत माझ्या, जर्शी आहेत, सात टोटल गाई.
राहणार घर पडलं
हो, राहणार घर पडलेलं.
म्हणजे तुम्हाला शून्यातून परत सुरुवात करावी लागणार आहे. ह्या सगळं
आमची दिवाळी दसरा असंच ह्याच्यात अंधारामध्ये जाणार आहे. फक्त सरकारला, मायबापला आमची विनंती आहे की जेणेकरून होता होईल, मी एकटाच नाही आहे, सीना नदी काठ असो, पूरग्रस्त असो, सगळ्याला सरसकट कुठलेही नियम न लावता सरसकट मदत करावी एवढीच आमची सरकारकडे अपेक्षा आहे.
सरकारनं कुठल्याही पद्धतीनं पंचनामे न करता एकरी ज्या पद्धतीनं मदत देणं शक्य आहे ती एकरी पंचनामे न देता त्या ठिकाणी जाहीर करावी आणि आम्हाला तात्काळ त्या ठिकाणी पुन्हा एकदा उभं करण्यासाठी आपण हातभार लावावा अशीच विनंती या गावचे लोक करताना पाहायला मिळतात. कॅमेरामॅन ओंकार वळवडेसह शेखर पाटील, Pudhari news, Solapur.